नेहमीच एसटी कर्मचाऱ्यांचा पगार रखडला जातो. मात्र एसटीच्या इतिहासात पहिल्यांदाच एसटी कर्मचाऱ्यांचा पगार या महिन्यात फक्त छप्पन टक्के झालेला आहे. निधी नसल्यामुळे एसटी कर्मचाऱ्यांचा पगार इतका कमी झालाय. एसटी कामगार संघटनांनी मात्र यावर टीका केली आहे. आधीच अपुरा पगार आणि त्यात जर फक्त छप्पन टक्के पगार मिळणार असेल तर एसटी कर्मचाऱ्यांनी जगायचं कसं, असा प्रश्न महाराष्ट्र एसटी कर्मचारी काँग्रेसचे सरचिटणीस श्रीरंग बर्गे यांनी सरकारला विचारलाय. तसंच सरकारनं या गंभीर विषयाकडे तातडीनं लक्ष देण्याची मागणी सुद्धा त्यांनी केली आहे.
या महाराष्ट्राच्या छप्पन लाख जनतेची सेवा रोजच्या रोज करत असताना आम्ही काम करून, महिन्याचं काम करून आम्हाला केवळ छप्पन छप्पन टक्के पगार काल महामंडळाने अदा केलाय. हे तुकड्या तुकड्यांनी देण्याची आमच्याच वाट्याला काय यावं असा प्रश्न एस टी कर्मचारी शासनाला आणि प्रशासनाला विचारतोय. खरं तर वेतन प्रदान अधिनियम कायदा असं सांगतो की एखाद्या व्यक्तीकडून तुम्ही जर महिन्याचं काम करून घेतलं असेल, त्याच्याकडून कष्ट करून घेतलं असेल तर त्याला महिन्याचं वेतन देणं हे तुमचं काम आहे. परंतु काल केवळ छप्पन टक्के पगार आम्हाला दिलाय, त्यामुळं आमच्या अनेक बाहेरच्या बँकांचे घर कर्जाचे चेक बाउन्स झालेत, लोकांचे ई एम आय बाउन्स झालेत आणि त्यामुळे लोक प्रचंड प्रक्षुब्ध आहेत. ऐन लग्न सराईच्या काळात आम्ही घरची कार्य बाजूला ठेवतो पण एस टीची सेवा करतो आणि असं असताना आमचा पगार तुकड्या तुकड्यांना देणं हे एस टी कामगारांना मान्य नाही. आणि म्हणून काल महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेनं शासनाला आणि प्रशासनाला पत्र दिलेलं आहे, तातडीनं आजच्या आज शंभर टक्के पगार करावा असं आवाहन तुमच्या मार्फत मी करतो. अन्यथा आंदोलन आम्हाला करावं लागेल, संघर्ष अटळ आहे.
आणि विशेष रूपानं ह्या सगळ्या गाड्या जुन्या झाल्यामुळे प्रचंड हीट, गरम या गाड्या होत्या. अशा वेळेस त्या बिचाऱ्या कर्मचाऱ्यांना छप्पन टक्के पगार देणं म्हणजेच त्यांच्या जखमेवर मीठ चोळणं आहे. अडीच हजार नवीन बसेस खरेदी करण्याचा करार केला गेला, त्यामध्ये सुद्धा अनेक तक्रारी आहेत. परंतु तुम्ही या कर्मचाऱ्यांच्या जीवाशी का खेळता? सरकारची ऐपत नव्हती तर नवीन योजना दिल्या कशाला? काय गरज होती? सरकारला वाटत होतं की आम्ही एस टी कर्मचाऱ्यांचे पगार थांबवू, थांबवून इतर योजना सरकारला द्यायची होती का? म्हणून मुळात प्रश्न असा आहे की एस टी कर्मचाऱ्यांच्या आता त्या बिचाऱ्या परिश्रम करणाऱ्या माणसाच्या भावनाशी खेळू नये. कोणाचे थांबवायचे असेल थांबवा, एसी मध्ये बसणाऱ्यांचे पगार थांबवा, पण एस टी कर्मचाऱ्यांचे पगार पूर्ण द्या अशी आम्ही मागणी करू.